श्री स्वामी समर्थ. आज आपण चुलीवरचा कांद्याचा झणझणीत झुणका आणि भाकरीचा बेत केलेला आहे. तेल गरम झालं की तेलामध्ये मोहरी, जिरे आणि कढीपत्ता चांगला तडतडू दिला. बारीक ठेसून लसूण टाकून चांगला परतू दिला. भरपूर असा कांदा टाकून तोही चांगला भाजून घेतलेला आहे. हिरवी मिरचीचं आपण वाटण चांगलं तेही चांगलं भाजून घ्यायचं. अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ टाकून चांगलं परतून घेतल्यानंतर गरजेनुसार पाणी टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे बघा. आणि उकळी आल्यानंतर आपण इथे बेसनचं बा पातळसर असं बॅटर करून घेतलेलं आहे आणि थोडं थोडंसं मी दाखवल्याप्रमाणे ते वैरून घ्यायचं आहे. आपण उलताण्याच्या साहाय्याने ते हलवतोय म्हणजे बेसनमध्ये आपल्या अजिबात गाठी होणार नाहीत. संपूर्ण बेसन वैरल्यानंतर आपण उलताण्याच्या साहाय्याने कंटिन्यू आपण हलवत राहायचं आहे, म्हणजे बेसनमध्ये अजिबात गाठी होणार नाहीत आणि झुणका एक नंबर चवीला लागतो बरं का. इथे आपला झुणक्यावरती आपण झाकण ठेवून दिलेलं आहे. खूप छान आपला इथे झुणका तयार झालेला आहे. भरपूर असं कोथिंबीर टाकून दिली आहे, कारण झुणक्याला कोथिंबीर भरपूर टाकल्यामुळे चव एक नंबर लागते आणि चांगला मिक्स करून घेतला. झुणका आपला तयार झालेला आहे. सोबत ज्वारीची भाकरी, एका बुक्कीत फोडलेला कांदा. स येताय ना मग जेवायला. जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका.